तर नमस्कार मित्रांनो, बऱ्याचशा कमेंट आल्या होत्या RankMath विषयी सर्व सेटिंग सांगा आणि त्यावरती एक व्हिडिओ बनवा. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण RankMath विषयी संपूर्ण माहिती पाहणार आहोत. RankMath विषयी सर्व अपडेट्स किंवा सर्व सेटिंग्स आपण पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, चला सुरू करूया. सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या डेस्कटॉप स्क्रीनवरती यायचंय, क्रोम ब्राउझर ओपन करायचंय. क्रोम ब्राउझर ओपन झाल्यानंतर आपली वेबसाईट ओपन करायची. वेबसाईटचं बॅक ओपन केल्यानंतर प्लगइन्समध्ये जायचंय, ॲड न्यू वरती क्लिक करायचंय. इथे सर्च ऑप्शनला क्लिक करायचंय, सर्च करायचंय RankMath. Search केल्यानंतर हे जे पहिलं प्लगइन आहे RankMath SEO, इथे इन्स्टॉल वरती क्लिक करायचं आहे. आता आपलं प्लगइन इन्स्टॉल झालेलं आहे, ॲक्टिव्हेट वरती क्लिक करायचंय आणि ॲक्टिव्हेट करून घ्यायचंय. बघा, आता ॲक्टिव्हेट वरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस पाहायला मिळेल, RankMath connect free account. ठीक आहे, तर इथं सर्वप्रथम तुम्हाला कनेक्ट your account वरती क्लिक करायचंय. आता तुम्हाला इथे एक अकाउंट तयार करायचंय. तुम्ही गुगलच्या माध्यमातून करू शकता किंवा फेसबुकच्या माध्यमातून करू शकता. तर इथे मी गुगलच्या माध्यमातून करतोय. गुगलवरती क्लिक करायचंय, व्हेरीफाय करते. या ठिकाणी आपलं व्हेरिफिकेशन झालेलं आहे आणि आपला जो ईमेल आहे त्याला परमिशन द्यायची. इथे क्लिक करायचं, कंटिन्यू बटनावरती क्लिक करायचे, ओके, ॲक्टिव्हेट नाऊ वरती क्लिक करायचे. आता इथे मेन सेटिंग बघा. सर्वप्रथम तुम्हाला इझी ॲडव्हान्स, इथे ॲडव्हान्स वरती क्लिक करायचंय, स्टार्ट वरती क्लिक करायचंय. जर तुम्हाला प्रो पाहिजे असेल तर त्याच्यासाठी प्रीमियम आहे, सबस्क्रिप्शन लागते. तर ॲडव्हान्स वरती क्लिक करायचंय.
माझा पहिले इथं योस्ट SEO ची सेटिंग असल्यामुळे इम्पोर्ट करा असे म्हणते. इथे मी कीप नाव वरती क्लिक करतोय. तर your site इथे बघा वेगवेगळे ऑप्शन आहेत. इथं पर्सनल ब्लॉग वरती क्लिक करायचं. इथे तुमच्या वेबसाईटचं नाव द्यायचंय. वेबसाईटला दुसरं काही नाव असेल तर ते तुम्ही इथे देऊ शकता, नाहीतर same as it is copy करायचे आणि वेबसाईटचं नाव पेस्ट करायचं. पर्सनल ऑप्टिमायझेशन नेम, इथे वेबसाईटचं नेम द्यायचंय आणि इथे जो काही तुमचा लोगो आहे मित्रांनो तो इथे लोगो टाकायचा आहे. तर मी माझ्या साईटवरती हा लोगो आहे, त्याच्यामुळे साईटवरचा लोगो RankMath प्लगिनने ऑटोमॅटिक कॅप्चर केलेला आहे. तर तुमचा लोगो नसेल तर तुम्ही इथे upload or add or upload फाईलवरती click करायचं आहे. इथून तुम्ही तुमचा लोगो घेऊ शकता. तर ऑलरेडी माझा लोगो आहे, तर इथं मी सेव्ह अँड कंटिन्यू वरती क्लिक करतो. आता अनालिटिक्स, तुमची अनालिटिक्स जर कनेक्ट असेल तर इथे सेव्ह अँड कंटिन्यू वरती क्लिक करा. जर कनेक्ट नसेल तर तुम्ही इथं कनेक्ट गुगल सर्व्हिस यावरती क्लिक करायचंय. तुमची अनालिटिक्स कनेक्ट करून घ्यायची आणि सेव्ह अँड कंटिन्यू बटनावरती क्लिक करायचंय. सर्वात महत्त्वाचा मुद्दा, जर तुम्ही साईट मॅप सबमिट केलं असेल तर इथून साईट मॅप सबमिट होते. हे बघा, साईट मॅप अलाव करायचंय, ही सेटिंग ॲज it is राहू द्यायची आणि सेव्ह अँड कंटिन्यू बटनावरती क्लिक करायचं. इथे नो फॉलो एक्सटर्नल लिंक्स इथे ऑफच राहू द्यायचे. पहिली सेटिंग ऑन राहू द्यायची, दुसरी ऑफ, तिसरी ऑन अशी राहू द्यायची. सेव्ह अँड कंटिन्यू बटनावरती क्लिक करायचंय. आता आपली साईट रेडी झालेली आहे RankMath Plugin यूज करण्यासाठी. सेव्ह अँड ॲडव्हान्स ऑप्शन वरती क्लिक करायचंय. रोल मॅनेजर इथे बघायचंय, इथे तुम्हाला अजून कोणती सेटिंग लागते का याच्यामध्ये त्याला सिलेक्ट करायचंय. सेव्ह अँड कंटिन्यू बटनावरती क्लिक करायचंय.
आता 404 मॉनिटर ही सेटिंग ओपन राहू द्यायची आहे, जेणेकरून या सेटिंगमुळे काय होते की तुमचे एखादे पेज, तुम्ही एखादा आर्टिकल लिहिलेलं आहे बट ते काही कारणास्तव डिलीट केलेलं आहे, मग युजर आपला जर युजर त्या आर्टिकलवरती त्या लिंकवरती क्लिक केलं तर तिथं 404 एरर येतो. तर ही सेटिंग ऑन केल्यानंतर तुमचे जे ते आर्टिकल आहे त्या लिंकवरती युजरने क्लिक केल्यानंतर तुमचा युजर डायरेक्ट होम पेजवरती रिडायरेक्ट होतो. तर त्याच्यासाठी तुम्हाला ही सेटिंग ऑन करायची आणि खालची पण रिडायरेक्शन ही पण सेटिंग ऑन करायची. या दोन सेटिंग ऑन केल्यानंतर सेव्ह अँड कंटिन्यू बटनावरती क्लिक करायचं आहे. आता schema makeup, schema type on करायचा आहे. स्कीमा टाईप फॉर पोस्ट इथे आर्टिकलच राहू द्यायचं आहे. आर्टिकल टाईप ब्लॉग पोस्टच राहू द्यायचं आहे. स्कीमा टाईप फॉर पेज इथे आर्टिकल राहू द्यायचं आहे आणि इथे आर्टिकल टाईप ब्लॉग पोस्ट राहू द्यायचं आहे. सेव्ह अँड कंटिन्यू वरती क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी आपली रँक मॅथची संपूर्ण सेटिंग झालेली आहे आणि तुम्ही अशा प्रकारे सर्व रँक मॅथची सेटिंग करून RankMath Plugin use करू शकता. RankMath Plugin use केल्यानंतर तुमची साईट खूप चांगल्या प्रकारे ऑप्टिमाइज होते, चांगला SEO होतो साईटला आणि साईट मॅप वगैरे सगळं सबमिट करता येते रँक मॅथच्या माध्यमातून. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा आवडलाय, याविषयी आम्हाला कमेंट बॉक्समध्ये माहिती सांगा. जर तुम्हाला ब्लॉगिंग विषयी अजून काही माहिती पाहिजे असेल तर कमेंट करून सांगा, मी त्याच्यावरती नक्की व्हिडिओ बनवेल. अशाच नवनवीन ब्लॉगिंगच्या अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.